आज Lokkalyan Grahak Savrakshan Sansthaच्या सभेमध्ये विलेपार्लेचे शाखा प्रमुख सन्माननीय निलेशदादा परब हे या ठिकाणी हजर आहेत आणि आत्ताच जे कूपर हॉस्पिटल संदर्भात ज्या काही तिथे घटना सुरू आहेत आणि लोकांना तिथे अडचण होते, त्या हॉस्पिटलला गेल्यानंतर खूप अक्ष-, अक्षरशः दुर्दशा आहे की कोणीही मदतीला त्या ठिकाणी येत नाही, अशा प्रकारची तिथे वर्तणूक सध्या सुरू आहे. सिक्युरिटीची दादागिरी सुरू आहे. तर आपले स्थानिक शाखा प्रमुख या ठिकाणी हजर आहेत निलेश दादा, तर त्यांना आम्ही विचारतो की दादा, या हॉस्पिटलला काय व्यवस्था आहे, आपण हे कधी पाहिलेत का?
जय महाराष्ट्र. मी शाखा प्रमुख निलेश परब, वॉर्ड क्रमांक सत्तर. कूपर हॉस्पिटल हे माझ्याच विभागामध्ये लागतं. कसं आहे की कूपर हॉस्पिटलच्या डीनबरोबर माझी दोन तीन वेळा मीटिंग झाली आहे. त्यांच्या पण काही पर्सनल समस्या आहेत ज्या मी स्वतः कंप्लेंट्स केल्या होत्या. जसं तुम्ही बोलात की स्वच्छता नाही आहे, टॉयलेट वगैरे, तर ते त्यांचं असंच म्हणणं होतं की आम्ही सगळ्या ठिकाणी कॅमेरा लावू नाही शकत, लक्ष देऊ नाही शकत. काही लोक अनोळखी लोक येतात, ते त्यातले नळ गायब करतात. आणि सरकारी हॉस्पिटल हे आपलं असतं, आपल्या खर्चावरती चालतं, तर आपली जिम्मेदारी आहे की आपण त्याच्यावरती लक्ष दिलं पाहिजे आणि आम्ही किती देणार. त्याच्यानंतर बाहेरचे जे कुत्रे आहेत त्यांना त्रास होणार याची, ते, ते आत येतात, त्यांना आम्ही बाहेर नाही काढू शकत, कारण की ते मग ह्युमन राईट्सवाले त्यांच्यावरती केस करतात. बाकी राहिला मुद्दा जो आपल्याला त्रास आहे स्टाफचा, स्टाफच्या संदर्भात पण माझं बोलणं झालं होतं की मी बोललेलो की तुम्ही स्टाफ वाढवा, तुम्हाला सरकारकडनं काय मदत पाहिजे आहे ते आम्ही पाठपुरावा करतो. जसं दरवेळेला मोठा इश्यू होतो I C Ocha, I C यूमध्ये तिथे बेड कमी आहे. आम्ही साहेबांना हे पण सांगितलं की पत्रव्यवहार, आरोग्यमंत्र्यांना माझं पण निवेदन आहे की तिथे एखादा एक ॲडिशनल एक काहीतरी बेड वाढव्या ज्याच्यामध्ये I C Yola patient, मला स्वतः किती लोक येतात माझ्याकडे, साहेब इमर्जन्सी आहे, I C यूमध्ये जागा करा बघू, आणि तिथे बेड नसतो, सगळे वेटिंगमध्ये असतात. गव्हर्नमेंट हॉस्पिटल हे कसं असतं माहिती आहे का, चार्ट लिस्टच्या हिशोबाने असतं, माझं ऑपरेशन कितवा नंबर, प्रत्येकाचा नंबर लागलेला असतो आणि त्याच्यामध्ये आपण एखाद्याचा इमर्जन्सी नंबर वरती लावतो की आता सिरियस आहे करा करून. तर त्यांचेही काही प्रॉब्लेम्स आहेत, तिथेही अजून काही मशीन्स पोचायच्या बाकी आहेत. मी डीनशी बोललो की तुमच्या ज्या समस्या असतील, ज्या तुम्हाला प्रॉब्लेम येत आहेत ना, मला लिहून द्या, मी साहेबांपर्यंत पोहोचवतो. साहेब एवढे चांगले आहेत आपले सी एम साहेब की गोरगरिबांसाठी कायम दिवस रात्र मेहनत घेतात, ते पाठपुरावा करतील. दिनकर साहेब आहेत ज्यांचा ज्यांच्यामुळे आज आपण एवढे लोक इथे एकत्र जमलो, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण करतोय. तरी आपण इथे आल्यामुळे आता हा ह्या ज्या समस्या मला कळल्या आहेत, मी स्वतःहून डीन साहेबांना मी भेटेन, तुमचे सर्व विषय त्यांच्यासमोर मी मांडेन, त्याच्यावरती आपण एक दिवशी चर्चा करूया, एकदा आपली कोर कमिटी पण तिथे बसूया. धन्यवाद.
दादा, पुढचा प्रश्न आहे.
या ज्या आता महिलांनी आमच्या जो काय कार्यकर्त्यांनी प्रश्न मांडला तो प्रश्न असा आहे की तिथे सिक्युरिटीची दादागिरी आहे, त्याच्या संदर्भात आप लक्ष आपण लक्ष घालाल का?
मी स्वतःच आहे, मी स्वतः त्याच्यावरती लक्ष देतो. मी उद्याच उद्याच जाऊन डीन साहेबांना भेटतो या संदर्भात की मला कंप्लेंट आलेली आहे सिक्युरिटी संदर्भामध्ये, सिक्युरिटी इन्चार्ज कोण आहे त्यांचा, मी भेटतो त्याला की अशी दादागिरी चालणार नाही, कारण की तुम्ही तिथे गव्हर्नमेंट सर्वंट म्हणून बसलात, तुमच्यासाठी गव्हर्नमेंट तिथे नाही बसलेली आहे.
आम्ही हेच सांगत होतो त्यांना.
तसंच सिटी स्कॅनसाठी पेशंटला सरकारी कर्मचाऱ्यांनी नेणे म्हणजे एक वॉर्डबॉयनी किंवा ते जे हजर असतात त्या काय म्हणतात ते वॉर्ड वॉर्ड बॉय किंवा त्यांचे जे असिस्टंट असतात त्यांनी नेलं पाहिजे.
स्टाफ पाहिजे ना पेशंटला नेण्यासाठी.
तर त्यासाठी सुद्धा आज जर तिथं वयोवृद्ध माणूस असेल आणि त्याचा जोडीदार जर बरोबर नसेल तर ती सेवा कुणी करायची, त्या संदर्भातली आपण विचारू शकता प्रश्न.
मी डीन साहेबांशी या विषयावरती चर्चा करतो, कारण की कसं आहे तो जो तिकडचा जो स्टाफ आहे ना, तिथे काही लोक असे जे बेसिक कॉन्ट्रॅक्टवरती आहेत. आता ते कसं आहे, हे गव्हर्नमेंट खातं आहे, सरकारी खातं आहे, हे डीन ज्या वेळेला वरती तक्रार करतील की आम्हाला स्टाफ वाढवायचा आहे किंवा आम्हाला स्टाफ कमी पडतोय, त्याच वेळेला या गोष्टी होऊ शकतात. तर ह्याच्यावरती आपण चर्चा करूया, डीन साहेबांशी बोलूया आपण.
तिथे कॉक्रोच पण बेडवर पेशंटच्या फिरत असायचे. मी म्हटलं हे काय, तर बोलतात आम्ही पाळलेले आहेत, आम्ही पाळलेत म्हणून सांगितलं कॉक्रोच.
नागेश भाऊ विचारा.
अरे त्या पेशंटच्या अंगावर जातात, त्यांच्या अंगाला म्हटलं चावतील काय करतील, आम्ही पाळले आहेत काय करणार. हे उद्गार त्यांचे.
स्व- स्वच्छता तर तिथे नाहीये.
स्वच्छता नाही, पेशंटला पाणी मिळत नाहीये, तांब्या नाहीये, ग्लास नाहीये, इतका घाणेरडा प्रकार आहे तिथे.
आणि अशा हॉस्पिटल फायदाच नाही मग. बंद करा ना, कधी जाणार नाही अशा हॉस्पिटल.
तुम्ही नुसतं बिल्डिंग बांधता, आतमध्ये तुम्ही व्यवस्था, बिल्डिंग चांगली करू नका, पण आतमध्ये स्वच्छता ठेवा ना.
पेशंटची युरिन आपण नेऊन टाकायची, ते लोक हात लावत नाही, तुम्ही नेऊन टाका.
हा व्हिडिओ भरपूर व्हायरल करा.
इतका घाणेरडा प्रकार आहे ना त्या हॉस्पिटलचा.
त्याच्यामध्ये सरांनी जे सांगितलं तुम्ही घेताय फॉलोअप, ते चांगली गोष्ट आहे सर. पण त्याच्यामध्ये एक मला एक सजेशन द्यायची देऊ इच्छितो की तिथे ना एक हे असतं बघा, इन्फेक्शन कंट्रोल कमिटी असते, सगळ्या हॉस्पिटलमध्ये ते असली पाहिजे. जे स्वच्छता किंवा घाण जिथे जिथे होते तर त्या संदर्भात एक कमिटी असते हॉस्पिटलची, तर त्या कमिटीच्या वतीने तुम्ही दबाव टाकू शकता. राहिला प्रश्न संवादाचा, तिथले डॉक्टर्स, नर्स वगैरे हे जे पेशंटशी संवाद साधतात आणि उद्धटपणाने बोलतात, तर त्यांच्यासाठी एक प्रशिक्षण शिबिर राबवलं पाहिजे. शेवटी कसं असतं, त्यांची पण चुकी नसते, त्यांच्यावर कामाचा भार असतो. एक माणूस तीस तीस चाळीस चाळीस माणसाचं काम करायला लागतं, तणाव असतो, समजू शकतो. पण ह्या दरम्यान सुद्धा त्यांचं एक प्रशिक्षण शिबिर घेतलं पाहिजे, ते राबवलं जातं. मी टी बी हॉस्पिटलला होतो.
पण स्वच्छता हा बेसिक एक आपला हे आहे ना की आपण स्वच्छता तर ठेवली पाहिजे.
सा एक्झॅक्टली, अगदी अगदी.
हॉस्पिटल कशाला असतं?
मग तेच ना, त्यासाठी इन्फेक्शन कंट्रोल कमिटी असते. तुम्ही त्या हॉस्पिटलला सांगा, ती राबवा. काय काय हॉस्पिटलमध्ये ते करत नाहीत. तो एक प्रोटोकॉल आहे हॉस्पिटलचा, तुम्ही तिथं जर ते हे बोलू शकता ॲज अ शाखा प्रमुख म्हणून, तिथे तुम्ही ते मांडा तिथे. आणि स्टाफचं स्टॉप म्हणजे काय बोला, संवाद कौशल्य घ्या.